थोडंसं थकलोय, जास्त नाही.
आणि मयूर
भरपूर थकलोय.
मित्रांनो शांत ऐकलाय ना, इथे बघा रातकिड्याचा आवाज येतोय बघा.
एक नंबर व्ह्यू आहे. मी फ्लॅश बंद करतो, तुम्ही बघू शकता. नुसता लाईट दिसत, नुसता लाईट.
जय शिवराय मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे या मराठी YouTube channel. आता वाजले सकाळ रात्रीचे, सॉरी 1:15 वाजले आणि आम्ही आता चालू केली आहे ट्रेक या बरी गावातून. माझ्यासोबत आहे रोजचा ट्रेकिंग पार्टनर मयूर राऊत. अजून तिघंजण आहेत, ते बघा पुढे चालत आहेत. बरी गावातून किती 13 किलोमीटर आता वर चढायचं आपल्याला. आणि थंडी आहे मित्रांनो, मी 2 जॅकेट घातले ना तरी पण मला थंडी वाजते.
असते रे.
हे काय हे आपल्यासोबत आहे 30 सावंत, अनिकेत आणि हा रोहित वाडेकर.
<laughs> हाय.
ते आताची 5 मिनटं झाले. काय झालं? आताच दमला. माझी 3 महिन्यानंतरची पहिली ट्रेक आणि आलंच बघा, थोडं दमायला होते. कसं वाटतं ते?
थोडंसं थकलोय, जास्त नाही.
आणि मयूर
भरपूर थकलोय.
3 महिन्यानंतर असं कुठला ट्रेक नाही केला तसंच होणार.
मला पसीना आला.
अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर थोडं थोडं थांबत थांबत आपल्याला एक मंदिर दिसतं. हे मंदिर आहे हनुमानाचं. तर हे आपण स्टार्टिंग पॉईंट समजायचा ट्रेकचा. हे मंदिर नवीन बांधतायत. हा आहे गेट. माता कळसुबाई निवासस्थान हे देवस्थान. बघा 3 महिने ट्रेक नाही केली तर हालत बघा माझी कशी आहे, एकदम दम लागते. आणि ट्रेक नाही केली तर शरीर एकदम खूपसं खूपसं बनते. आणि चढा बघा तिकडून खालून आलेलो आहे. 2:15 पण स्टार्ट केलेली ट्रेक बारीपासून म्हणजे पायथ्यापासून 1:15ला 1 तास झाला. असं वाटतं शरीर ना ठिसूळ झालं आहे. हे 3 महिने कुठे ट्रेक नाही केली, दिवसभर बाईकने प्रवास, बाईकने जावा ऑफिसला, संध्याकाळी यावा बाईकने, काय व्यायाम नाही काय नाही. आणि मित्रांनो कळसुबाई शिखर हे समुद्रसपाटीपासून 5500 फूट उंचीवर आहे आणि हे महाराष्ट्रामधील सर्वात उंच शिखर आहे. आणि अनिकेतने माझी बॅग घेतली.
मला ब्राईटनेस खूप कमी आहे नॅचरल वाला.
मित्रांनो इथं ना प्रत्येक ना 10-10 मिनिटाच्या अंतरावर ना आपल्याला ना असे झोपडे पाहायला घेऊन माणसं आहे बघा, टेंट घेऊन राहिले कॅम्पिंग. मित्रांनो तेव्हा लाईटी दिसतात काय टॉपला, तिकडे वर जायचं आपल्याला. वाजले आहेत रात्रीचे 2:45. हां
भूतांचा और बोलतो, रोहित असल्यावर भूताची गरजच नाही ना त्याला.
आपल्याला काय पायऱ्या लागल्या आहेत. वाजले आहेत रात्रीचे 3. आणि बघा खालचा नजारा बघा, सगळीकडे लाईटिंग लाईटिंग.
पहिले स्टेअर्स लोखंडाचे आपला आता आपल्याला सीडी भेटल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला स्टेअर्स होते. स्टेअर्स चढून आल्यानंतर या सेकंड सीडी आहे पार करायची आपल्याला लोखंडाची. त्यानंतर वर अजून जायचं आपल्याला. सेकंड. आता मित्रांनो थर्ड सीडी, थर्ड स्टेअर्स आलेली आहे. हे बघा, हे बघा, इथं जरा हलते. हे बघा, अजून वर जायचं. ही सर्वात लॉंग स्टेअर आहे, लांब सीडी. मित्रांनो शांत ऐकलं ना, इथे बघा रात्रीचा आवाज येतोय बघा.
गाईस तुम्ही पाहू शकता रवींद्र वरती बाबा भाई वरती चढायचा प्रयत्न करतोय. जाम फट्टे हालत आहे. एक नंबर व्ह्यू दिसतोय इथून. हार नाही मानेंगे, चढके छोडेंगे बोलतो. एक नंबर व्ह्यू आहे. मी फ्लॅश बंद करतो, तुम्ही बघू शकता नुसता लाईट दिसत आहे, नुसता लाईट. आणि खाली असं चढून यायचं फक्त तुम्हाला, अजून काय नाही. तुम्हाला जर हा व्ह्यू बघायचा असेल, या साईडून आम्ही आलो आणि या साईडला नाशिक आहे.
आता वाजले आहेत सकाळचे 4:20. आम्ही निघालेलो सकाळी ना रात्री 1:15ला आणि आता पठार भाग आलेला आहे. पठार भाग. आणि बघा तेव्हा लाईट दिसतात वर तुम्हाला, तिकडे आपल्याला जायचं अजून. अजून किती 20 मिनिटाचा भाग चढायचा बाकी आपल्याला. नॉर्मल भाग आहे आता. सकाळचे वाजले 5:30. हे बघा आम्ही पोचलो होतो. आहे वाडेकर, वाडेकर हा ते झोपला ज्ञानेश
बोल ना भाई, पीस आउट.
आणि मयूर राहिलाय. हे मयूर, मयूर कुठे आहे? अशा हळू येतोय. फक्त मयूर राहिलाय, मयूर भरपूर थकलाय. कळसुबाई शिखरावरील हे दृश्य पाहण्यासाठी पर्यटक अफाट गर्दी करतात. कळसुबाई हे शिखर भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पश्चिम घाटातील एक पर्वत आहे. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असून ते अकोले तालुक्यातील अहमदनगर जिल्ह्यात आहे. हे शिखर 5500 फूट उंचीवर वसलेले आहे. हे महाराष्ट्रातील सर्वोच्च बिंदू आहे आणि म्हणूनच हे महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते.
नराधीशपती छत्रपती प्रजापती बळवंत गुणवंत यशवंत निष्ठावंत श्री शिवत श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज, श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज, श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज की नमः पार्वती पते.
अरे भाई यार,
हर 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 हर, जय भवानी, जय शिवाजी.
कळसुबाईच्या शिखरावरून आपल्याला मित्रांनो कळसुबाईचं नाव पण पाहायला भेटतं, जे दगडांपासून बनवलेलं आहे. स्वच्छ आणि शांत सरोवर सह्याद्रीच्या डोंगर रांगांच्या घनदाट जंगलांनी वेढलेले आहे. या तलावाला प्रवरा नदीतून पाणी मिळते. हे शिखरावरूनही लक्ष वेधून घेते. हे आहे कळसुबाईचं मंदिर. कळसुबाईचा इतिहास म्हणजे एक दंतकथा आहे. प्राचीन काळी कळसू नावाची कोळ्यांची मुलगी होती. ती पाटलाच्या घरी कामाला होती. कामाला लागण्यापूर्वी तिने पाटलाला अट घातली होती की मी केर काढणे व भांडी घासणे सोडून इतर कामे करीन. एकदा पाटलाच्या घरी भरपूर पाहुणे आले. पाटलाने कळसूला भांडी घासायला लावली. त्यामुळे चिडून कळसू डोंगरावर जाऊन राहू लागली. तोच कळसुबाईचा डोंगर हा आहे कळसुबाई शिखर. मित्रांनो, हा बघा समोर तुम्हाला मुलगा दिसत आहे, ते कृत्य करत आहे फोटो काढण्यासाठी. हे एकदम धोकादायक आहे. जर समजा पाय वगैरे ने घसरून खाली पडला तर किती ते आपल्याला महागात पडेल. असं मित्रांनो बिलकुल करू नका. असे भरपूर पर्यटक मी फोटो काढताना पाहिले आज. या शिखरावरून उत्तरेला रामसेज, अचला, अहिवंत, सप्तशृंग, माकंडा, धोडप, रवळया, जवळया, कोळधेर अशी डोंगररांग नजरेस पडते. पूर्वेकडे औडा, विश्रामगड, अलंग, मदंग, कुलंग, माथेरान, हरिश्चंद्रगड लक्ष वेधून घेतात. कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर असून त्याची उंची समुद्रसपाटीपासून 1650 मीटर आहे, तर पायथ्याच्या बारी गावापासून याची उंची अंदाजे 900 मीटर आहे. यातील अर्ध्या उंचीपर्यंत गावकऱ्यांनी पायऱ्याची शेती केलेली आहे. कठीण कातळ्या टप्प्यांवर शिडी बसवलेल्या आहेत. त्यामुळे 3 ते 4 तासात कळसुबाईचे शिखर सर करणे सहज शक्य आहे. तरी आपण ट्रेक चालू केली होती किती 1:15ला आणि सकाळी पोचलो 5:30ला.
आणि रात्री जास्त मला शूटिंग करायला आली नाही, कारण काळोख होता भरपूर, त्यामुळे जेवढी जमत होती तेवढी केली. मित्रांनो, तेव्हा दिसतंय तिथं आम्ही गेलेलो होतो 5,500 फूटवर. चला मित्रांनो, आता आपण आलो आहे गडाच्या पायथ्याशी आणि आता वाजले किती किती वाजले म्हणजे 10:30. आम्ही वरून खाली उतरलो असं किती 7:45ला तिकडून उतरायला चालू केलेला आणि आता पोचलो 10:30ला.
7:30.
वाडेकर, कशी वाटली ट्रेक?
नाही नाही, लेट का झाला ते सांगतो.
लेट नाही, ट्रेक कशी झाली सांग.
ट्रेक मस्त आहे.
मयूर,
जरा टफ होती माझ्यासाठी
ज्ञानेश्वर, यावर्षी काय
यावर्षी टफ होती.
3 महिने.
फिटनेस लेवल डाऊन झालेलं आहे.
Nothing happen.
आता नेक्स्ट टाइमसाठी फिटनेस लेवल परत लाईनीवर आणतो, पण हार नाही मानायची, टॉपपर्यंत पोचून
अतिश, कसं वाटली ट्रेक?
First trek the highest.
Trek was good. But no, as per my age, it is little hectic for me. Otherwise, it's fine.
आणि Dnyaneshwar All good.
All good.
माझीच बॅग घेऊन जात होता तो, <laughs> दोन दोन बॅग घेऊन जात. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथं स्टॉप करतोय. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असणार तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Like, share, subscribe. Like, share and subscribe.
Subscribe subscribe
सबर करा, सबर करा आणि
Like, share and subscribe
सब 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 Subscribe.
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 चला तर आता मी विश्रांती घेतो आणि भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब.
चला, बाय बाय.